नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्या बीडची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रध्वजाचा अवमान करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील अनेक ग्रामस्थांनी या प्रश्नावर बोट ठेवलं आहे. यामधील बीड जिल्ह्यापासून जवळच असलेल्या बहादरपूर ग्रामपंचायतीने हा प्रकार केला आहे. बहादरपूरच्या ग्रामपंचायतीला स्वातंत्र्य दिनाचा विसर पडला की काय असा प्रश्न पुढे येत आहे. यामध्ये जवळपास बीडपासून अठराच किलोमीटर असलेलं हे बहादरपूर या गावातील ग्रामपंचायतीने राष्ट्रध्वज हाच या ठिकाणी फडकवलेला पाहायला मिळत नाही. स्वातंत्र्य दिनच साजरा केलेला या ठिकाणी पाहायला मिळत नाही. यामुळं ग्रामस्थांनी थेट जिल्हाधिकारी, बीडचे पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार दिली आहे. त्याचबरोबर देशभरामध्ये स्वातंत्र्य दिनाचा उत्सव लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत पाहायला मिळतो, त्यांच्यात हर्षोल्लास या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर देशभरात केंद्र सरकारकडून हर घर तिरंगा हा उपक्रम राबवला जातोय. मात्र यामध्ये बीड जिल्ह्यातील बहादरपूरमध्ये हा उपक्रम जात नाही का? यामध्ये ग्रामपंचायतींनी एवढी घोड चूक कसं काय केली आणि यामध्ये या चुकीमुळं त्याच गावातील ग्रामस्थ हे संतप्त झाले आहेत. गावातल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केला जातोय, मात्र बहादरपूरच्या ग्रामपंचायतीमध्ये हा स्वातंत्र्य दिन का विसरले असा सवाल देखील या ठिकाणी केला जातोय. यामुळंच गावकऱ्यांनी थेट जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक यांनाही निवेदन देऊन या ग्रामपंचायतीतील लोकांवर कठोरातली कठोर कारवाई आणि देशद्रोहाचा गुन्हा देखील लावण्यात यावा अशी मागणी केली जाते. काय म्हणतायत ग्रामस्थ, पाहूयात.
बहादरपूर गावामध्ये अं, बहादरपूरची ग्रामपंचायत ही स्पेशल आहे. बहादरपूरमध्ये जिल्हा परिषद शाळा आणि वस्ती शाळा अशा दोन शाळा आहेत आणि एक ग्रामपंचायत, असे तीन ध्वजावंदन तीन संस्थेचे वेगवेगळे बहादरपूरमध्ये व्हायला पाहिजे होते, पण तसं झालं नाही. मस्तवलेल्या ग्रामपंचायतच्या सत्तेतील लोकांनी जिल्हा परिषद शाळेमध्येच उपस्थिती राहून ग्रामपंचायतने आणि जिल्हा परिषद शाळेने दोघांनी मिळून एकच झेंडा फडकवला आणि ग्रामपंचायतचा झेंडा फडकवला नाही. त्याच्यामुळं आम्ही कलेक्टर ऑफिसला आणि जिल्हा परिषदच्या शिओ शिओला आणि बी डी ओ साहेबांना तक्रार देणार आहोत आणि ह्या लोकांवर तात्काळ कारवाई होणं गरजेचं आहे. कारण देश स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्षे झाले तरीसुद्धा हे लोक आपल्या देशाचा, आपल्या भारताचा आपल्याला अभिमान नसावा का, असे गलिच्छ राजकारण ह्या गावामध्ये हे करीत आहेत. त्याला कुणाचा हे आम्हाला माहीत नाही, पण ह्या लोकांवर कारवाई होणे गरजेची नाही. जर कारवाई झाली तर आम्ही कलेक्टर ऑफिससमोर उपोषण करणार आहोत. शिवराम शिरगिरे, बहादरपूर.